सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यांच्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे धुळे जिल्ह्यातील सुमारे त्रेसष्ट हजार पाचशे एक्कावन्न हेक्टर शेत जमीन क्षेत्राचं नुकसान झाल्याची धक्कादायक आकडेवारी कृषी विभागाकडून समोर आली आहे. यात धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर या तालुक्यातील तब्बल नव्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी शेतकऱ्यांचं विविध पिकांचं नुकसान झालं आहे. यात राज्य शासनाकडून काही मदत देखील शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. मात्र त्या मदतीपासून काही शेतकरी अजूनही वेटिंगवर असल्याचं समोर आलं आहे. या दोन महिन्यात झालेल्या पावसामध्ये कापूस, मका, कांदा, बाजरी, ज्वारी, सोयाबीन, तूर, शेवगा, लिंबू, पेरू, सीताफळ, पपई, डाळिंब, ऊस, केळी, भात, पेरू, भुईमुग, नाचणी यांसह विविध पिकांचं हजारो हेक्टरवरील क्षेत्रांचं अतोनात नुकसान झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक सात मधील कोंदूर विमानतळालगत असणारा पाण्याचा बंधारा फुटल्याने परिणामी पावसाचे पाणी प्रभाग क्रमांक सात मधील अनेक कॉलनी परिसरात साचत असल्याने कॉलनी परिसराला जणू तलावाचं स्वरूप आलं आहे. त्यामुळे नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. यात प्रामुख्याने Rajgurunagar, Saptashrungi police colony, Gawale Nagar, Shram Safalya colony या भागातील नागरिकांना या साचलेल्या पाण्याचा त्रास निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत माजी नगरसेविका वंदना भामरे या प्रभागातील नागरिकांच्या मदतीला पुन्हा एकदा धावल्या असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी थेट प्रभागातील नागरिकांना घेऊन मनपात धडक मारली आहे. मनपा प्रशासनाला निवेदन देत तात्काळ व कायमस्वरूपी पाण्याचा निचरा करण्याची मागणी माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी केली आहे.
भामरे यांनी निवेदन देताच सहाय्यक आयुक्तांनी तात्काळ काम करून देण्याचं आश्वासन भामरे यांना दिलं आहे. त्यामुळे भामरे यांच्या प्रयत्नामुळे व पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक सातमधील नागरिकांना साचलेल्या पाण्यापासून कायमस्वरूपी मुक्तता मिळणार आहे. प्रभाग क्रमांक सातमधील माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी अनेक विकास कामे देखील केली आहे. रात्री अपरात्री नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माजी नगरसेविका वंदना भामरे या नेहमीच अग्रेसर राहिल्या आहेत. त्याच माध्यमातून या पाण्याचा निचरा करण्याचा प्रश्न देखील माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या पाठपुराव्यामुळे नक्कीच सुटेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावेळी माजी नगरसेविका वंदना भामरे, कविता मोरे, सुरेखा अहिरे, मनीषा धामणे, शांतिकमल बैसाने यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातल्या खोलगल्लीत जीर्ण अवस्थेत असलेल्या तीन मजली लाकडी इमारत कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी या दुर्घटनेत झालेली नाही. मनपाला वारंवार पत्रव्यवहार केला. मनपाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी देखील केली, मात्र त्यांनी कुठलाच निर्णय घेतला नाही. सदरच्या पडीत इमारतीकडे मनपाने दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील इमारतीच्या ट्रस्टींनी केला आहे. भर बाजारपेठेत लाकडी इमारत कोसळल्याने चांगलेच खळबळ उडाली आहे.
सेठ गोविंदराव मोरराम ट्रस्ट याचा चेअरमन. आमची ट्रस्टची ही बिल्डिंग आहे खोलगल्लीमधली, सिटी सर्वे नंबर अठ्ठावीस ब्याण्णव ला नगरपालिकेला आम्ही दोन हजार सतरापासून वारंवार पत्रव्यवहार करतोय की ही बिल्डिंग जुनी खिळखिळीत झाली आहे, पडीत आहे. तरी नगरपालिकेने, शासनाने त्यांच्या स्तरीने काहीतरी कारवाई करावी, योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी ही मध्यभागी पूर्ण जमीन ध्वस्त झालेली आहे बिल्डिंग. देवाच्या सुदैवाने इथे जीवितहानी काही झालेली नाही आहे, पण बाजारपेठेतली ही जमीन ही इमारत आहे, जेणेकरून जर पुढचा भाग ध्वस्त झाला असता तर लोकांचा जीव गेला असता. तर शासनाची ही विनंती आहे की आता तरी जागे वाहून काहीतरी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व लवकरात लवकर सोक्षमोक्ष निर्णय घ्यावा.
नगरपालिकेतर्फे इथे दोन तीन वेळा निरीक्षकांनी येऊन पाहणी केलेली. परत शासनाला विनंती आहे की त्यांच्या स्तरावर जे काही योग्य ते स- सरकारी अधिकारी असतील, आयुक्त, कलेक्टर ऑफिसचे जे लोक असतील, त्यांनी योग येऊन योग्य ती कारवाई करावी, पाहणी करावी, निरीक्षण करावं व पुढचा पाऊल उचलावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. साक्री तालुक्यातील दिगावे येथे सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास एका महिलेच्या डोक्यात लोखंडी सळईने घाव घालून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेनंतर संशयित सफेद पिकअप व्हॅन एम एच एकोणचाळीस एडी बारा चौदा मधून पळ काढण्याचा प्रयत्न असताना सतर्क ग्रामस्थांनी पाठलाग करून त्याला गावाजवळील मारुती मंदिराजवळ पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. मृत महिलेचे नाव सुनीता बाबाजी बच्छाव, वय चाळीस, राहणार कोटबेल, तालुका सटाणा असे आहे. त्या दिगावे ते पिसोळबारी रस्त्यालगतच्या शेतात पतीसोबत वास्तव्याला होत्या. सायंकाळी घराच्या मागील बाजूस सुनीता या रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आल्या. त्यांच्या डोक्यावर जड व टणक वस्तूने मारहाण झाल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार घटनेनंतर एका अज्ञात व्यक्ती पिकअप गाडी घेऊन गावाकडे पळताना दिसला. ग्रामस्थांनी तात्काळ फोनद्वारे इतरांना माहिती दिली. गावकऱ्यांनी गाडी अडवून पाहणी केली असता चालकाच्या हातावर व चेहऱ्यावर रक्ताचे ठसे आढळले. गाडीच्या सीटखाली रक्ताने माखलेली लोखंडी सळई सापडली. चौकशीत त्यांनी आपले नाव रितेश ईश्वर शेवाळे, राहणार बेहेड, तालुका साक्री असे सांगितले. गंभीर जखमी अवस्थेत सुनीता बच्चाव यांना धुळे येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर त्यांचा पार्थिव देह कोटबेल, तालुका सटाणा येथे अंत्यसंस्कारासाठी हलवण्यात आला. हल्ल्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी संशयित आरोपी रितेश शेवाळे यास अटक केली आहे. साक्री पोलीस ठाण्यात या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन तीन तीनशे तेहतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साक्री पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, साक्री.
धुळ्यातल्या आग्रा रोडवरील राजकमल टॉकीज समोर असणाऱ्या राम भरोसे हॉटेलला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात यश आलं. आगीचं कारण मात्र समजू शकले नाही. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नेमकी आग कशामुळे लागली, आगीचं कारण काय हे मात्र समजू शकलं नाही. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. हरभरा, गहू, रब्बी, ज्वारी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिकाचं आयोजन वडगाव येथे करण्यात आलं होतं. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना राज्यात आता रब्बी हंगामाला सुरुवात होणार असून रब्बीचे मुख्य पीक असलेले हरभरा, गहू, ज्वारी पिकाचे पेरण्यांना वेग येतोय. खरीप हंगामानंतर व यंदाच्या अवकाळी व सततच्या पावसामुळे जमिनीतून अनेक कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी बियाणाचे पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचे असते. बीज प्रक्रियामुळे पिकाचे कीड रोगापासून संरक्षण होतं, उगवण चांगले होते, उत्पादनातही वाढ होते. बीज प्रक्रिया म्हणजे काय? सोप्या भाषेत बीज प्रक्रिया म्हणजे लसीकरण. कोणतेही रोग होऊ नये म्हणून जसे आपण लस टोचून घेतो त्याच प्रकारे जमिनीतून होणारे रोग आणि किडीचे प्रादुर्भाव आपण रोखण्यासाठी पेरणीपूर्व बियाण्यावर प्रक्रिया करणे, सेंद्रिय आणि रासायनिक बुरशीनाशक, कीटकनाशक यांचा द्रावणात लेप लावून पेरणी करणे. बीज प्रक्रियेमुळे वीस ते पंचवीस टक्के नत्राचे बचत होते. दहा ते पंधरा टक्के उत्पन्नात वाढ होऊन कीड व रोगापासून मुक्त ठेवण्याचे काम बीज प्रक्रियामुळे होते. याचं संपूर्ण प्रात्यक्षिक कृषी विभागाच्या वतीने दाखवण्यात आलं. यावेळी सरपंच दिनेश पावरा, उपसरपंच विजय सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश नावडे, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, वन समिती अध्यक्ष दिलीप वळवी, माजी सरपंच रमेश जाधव, प्रगतिशील शेतकरी संजय वळवी, संतोष सुळे, नानसिंग भिल, सायसिंग पावरा, आनंद वळवी, दीपक गोडसे आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कातोमा कातोम ज्या जीवजंतू येतात त्याच्या जीवजंतू बियाणा खातला नाही आणि तेरमुळे आपलं जो बियाणा उगवण क्षमता जे हजले येतली आणि तेरमुळे बियाणा उगवण क्षमता हजल्यामुळे तेर उत्पन्नान वाढ येतली आणि तिना आपलं उत्पन्न वाढ येतली आणि त्यानंतर आपण खर्चान बी आपण कमी येतली आणि तेर करून आपण जो आपलो टायकोडोमा तो यो टायकोडोमा आपण सहा ग्रॅम प्रति किलो बियाणं आहे ना आपण मिश्रण करून चुवणू आपण चुवणूच ना. त्यानंतर जे यो पी एस बी तो पी एस बी आणि रायझो रायझोबियम हे आपण अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाणं आपण इना गुडन काढवण करून थंड गुडन काढवण करून आपण तर लेप लगाडीन तिना आपू एक तास एक तास सावलीमा उकाडीन त्यानंतर ते बियाणं आपू पेरणू तो. आणि जो पेरणी केल्यानंतर आपण जो तेरा जो फायदा होता ते भरपूर होता, कारण तेरा जो उगवण उगवण क्षमता तरी हजली येतली आणि तिना जो तरी रोपांचे वाढ त्यांची तरी तेज येतली आणि तेरा रोग होता जो कीड रोग वगैरे तिना मग कीड रोग कमी येतलो आणि त्यामुळे आपण जो वाय वायफळ खर्च करून पडतो आपण दवा कीड नाकण्याने जो खर्च आपण कमी लागतलो आणि प्लस आपण तेरा उत्पन्न बी वाढयतलो. ते करून आका शेतकरी हा विनंती आहे की बीज प्रक्रिया करूनच प्रत्येक रब्बी हंगामात बी बियाणा वा वाढ वाढ करजो.
ने साहेब साहेब हे सहा ग्रॅम एक किलो से तर दहा किलो आपको सहा सौ ग्रॅम होई गयो ने.
एक किलो बियाणा हरभरा या हरभरा या पिकावर बीज प्रक्रिया साठी आपण टायक्रोडोमा टायक्रोडोमा आपण सहा ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे द्रवण मिश्रण करून लावावे. तसेच रायझोबियम आणि पी एस बी आपण रायझोबियम आणि पी एस बी आपण दहा किलो बियाणास अडीचशे ग्रॅम लावून गुळाचे लेप करून आपण ते लेप लावावे आणि सावलीत वाढवून त्याची पेरणी करावे. त्यामुळे आपलं बियाणाचे बियाणाची उगवण क्षमता वाढते आणि त्याच्यात उत्पन्नात सुद्धा वाढ होते. आणि जे आपल्याला कीड रो, कीड रोगासाठी जे आपल्याला कीटक औषधे आणि जे खर्च असतो ते आपल्या टा टाळतो आणि उत्पन्नात सुद्धा आपलं वाढ होते. त्यासाठी रब्बीचे मुख्य मुख्य पीक हरभरा, गहू आणि रब्बी ज्वारीचे पेरणीला आता सुरुवात होत.
त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे, खरीप हंगाम संपला असून सततच्या पावसामुळे व अवेळी पावसामुळे जमिनीत कीड रोग आणि रो रोगाचा प्रादुर्भाव आढळू शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांना पिकावरील कीड रोग आणि बुरशी याच्यावर रो रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी शेतकऱ्यांनी बीज बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. बीज बीज प्रक्रिया म्हणजे काय? बीज प्रक्रिया म्हणजे लसीकरण. जसे आपण आपलं आपल्यावर होणारा आजार टाळण्यासाठी लस घेतो, त्याचप्रमाणे आपल्या पिकांवर होणारे रोग, कीड या यांच्या टाळण्यासाठी आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. मित्र, बीज प्रक्रिया करताना आपण
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.